घरकुलांना 5 ब्रास रेती देण्याचाही मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खबर Lite YouTube चॅनलमध्ये. राज्यात घर बांधणाऱ्या लाखो लोकांसाठी एक मोठी खुशखबर आहे. राज्य सरकारने मोफत वाळू देण्याचा निर्णय घेतला असून त्याचा थेट फायदा सर्वसामान्य घरकुल धारकांना होणार आहे. तुम्ही घरकुल बांधत असाल किंवा भविष्यामध्ये घर बांधण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या योजनेच्या सर्व अटी, शर्ती आणि अर्ज कसा करायचा याबद्दल सविस्तर अशी माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना घरे बांधताना मोठ्या अडचणी येतात. त्यातच वाळूच्या वाढत्या किमतीमुळे लोकांचे बांधकाम अर्धवट राहते किंवा लांबणीवर पडते. हे लक्षात घेऊनच राज्य सरकारने 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही घोषणा केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाला मान्यता दिलेली आहे. घरे बांधणाऱ्या लाखो नागरिकांना याचा थेट लाभ होणार आहे. महसूल मंत्र्यांनी काय घोषणा केली आहे ती आपण बघूया.
त्या ठिकाणी वाळूघाट लिलाव होतील. घरकुलांना 5 ब्रास रेती देण्याचाही मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी घेतलेला आहे. तर त्याच्याही तरतूद आम्ही करणार आहोत. एकंदरीत जेवढी मागणी आहे तेवढी पुरवठा होईल असं वाळू धोरण आपण तयार करतो आहे. सोबतच एम सँड धोरण येत आहे, जे क्रश जे दगड खाणीवरनं तयार केलेली वाळू, जी वाळूचे क्रेशर्स मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही यांना प्रमोट करतो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाळू तयार करणारे क्रेशर, स्टोन क्रेशर, ज्यातनं वाळू तयार होईल मोठ्या प्रमाणावर, त्यामधून मग ही जी रिव्हर सँड आहे याची मागणी कमी होईल आणि त्यामुळं मोठ्या 2 वर्षामध्ये वाळूचं जे मागणी आणि सप्लाय याच्यामधला डिमांड आणि सप्लायमधला जो काही फरक आहे तो दूर होईल. मोठ्या प्रमाणावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता स्टोन क्रशर लागणार आहे, त्यातून वाळू तयार होणार आहे.
तर मित्रांनो, महसूल मंत्र्यांच्या माहितीनुसार ज्या भागात वाळू घाटांचे लिलाव झालेले नाहीत आणि जिथे एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स मिळाले आहे तिथे ही योजना लागू होणार आहे. यामुळे घरकुल बांधणाऱ्या सर्वसामान्य लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यात वाळूच्या तुटवड्यामुळे बांधकाम क्षेत्राला मोठा फटका बसत होता. त्यामुळेच सरकारने नवीन वाळू धोरण आणण्याचा निर्णय घेतलेला आहे.
एम सँड धोरण लागू केले जाणार आहे. दगड खाणींमधून मोठ्या प्रमाणावर वाळू तयार केली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्टोन क्रशर प्रकल्पांना प्रोत्साहन दिले जाणार आहे. तसेच यामुळे नदीतील वाळू उपशावर निर्बंध येणार असून पर्यावरणाचे देखील संरक्षण होणार आहे. महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केले आहे की पुढील 2 वर्षांमध्ये राज्यातील वाळूच्या मागणी आणि पुरवठ्यातील तफावत दूर केली जाणार आहे. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील, जसे की या योजनेचा लाभ केवळ घरकुल लाभार्थ्यांना आणि घरकुल बांधणाऱ्या पात्र लाभार्थ्यांनाच मिळणार आहे. अर्ज करण्यासाठी स्थानिक तहसील कार्यालयात जाऊन माहिती घ्यावी लागणार आहे. तुमच्याकडे घरकुल बांधणीसाठी लागणारी सर्व कागदपत्रे आवश्यक आहेत. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होण्यासाठी अजून काही काळ बाकी आहे. तसेच त्याबाबत सरकार लवकरच घोषणा करणार आहे. हा निर्णय घेतल्याने सर्वसामान्य नागरिकांना अनेक मोठे फायदे होणार आहेत, जसे की घर बांधण्याचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होईल, वाळूच्या वाढत्या किमतींवर नियंत्रण मिळणार आहे, बांधकाम क्षेत्रातील काळ्या बाजाराला आळा बसणार आहे, तसेच नदीतील वाळू उपशावर निर्बंध येऊन पर्यावरणाचे संरक्षण देखील होणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयाबाबत तुमचे मत काय आहे? हा निर्णय खरोखर लाभदायक ठरेल का? तुम्हाला वाटतं का की हा निर्णय योग्य वेळी घेतला गेला आहे? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. लवकरच अशाच नवीन आणि महत्त्वाच्या अपडेटसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.